अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू, शेतकऱ्यांना लवकरच नुकसान भरपाई दिली जाईल, कृषिमंत्री DattatrayBharne यांची ग्वाही. अतिवृष्टीमुळे राज्यातील सुमारे त्रेसष्ट लाख हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले असून पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. लवकरच पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल, अशी ग्वाही राज्याचे कृषिमंत्री DattatrayBharne यांनी दिली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आयोजित तीन दिवसीय शिवार फेरीच्या उद्घाटन निमित्त शनिवारी कृषिमंत्री भरणे अकोल्यात आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की, राज्यातील चारही कृषी विद्यापीठातील महत्त्वाची रिक्त पदे भरण्याचा निर्णय महिन्याभरात घेतला जाईल. शेतकरी अडचणीत असल्याचे त्यांनी मान्य करत सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठाम असल्याचा पुनरुच्चार केला. युरियाच्या तुटवड्याबाबत भरणे म्हणाले की, या विषयावर केंद्र सरकारशी चर्चा सुरू असून तुटवडा लवकरच दूर केला जाईल. तसेच Raju shettye यांनी मांडलेल्या एफ आर सी संदर्भातील मागणीवर योग्य निर्णय घेतला जाईल, असे त्यांनी स्पष्ट सांगितले. शेतकऱ्यांच्या शेतात जंगली प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीबाबतही सरकार गांभीर्याने विचार करत असून यावर लवकरच तोडगा काढण्यात येणार असल्याचे कृषिमंत्र्यांनी यावेळी सांगितले.
पुन्हा पंच मला वाटतं आता काय जून जुलैमधली काय ठिकाणची मदत आलेली आहे, जिथं पंचनामे लवकर पूर्ण झाले आणि त्याप्रमाणे तिथं आपण मदत दिलेली आहे. आणि अजूनही जे पंचनामे अपुरे ते पंचनामे करण्याचं काम राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की खरं तर आपल्याला आकडा खूप मोठा आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आज आकडा कुठे त्रेसष्ट लाख, म्हणजे आज सगळा जर विचार केला तर त्रेसष्ट लाख एकर आणि एकावन्न हजार म्हणजे त्रेसष्ट लाख एकावन्न हजार एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे थोडा जरी उशीर झाला आणि पाऊस पंचनाम्याचे पाऊस अजूनही पाऊस पडतोय, पाऊस काय बंद तीन साडेतीन महिने पाऊस बंद झालेला नाहीये. पण लवकरात लवकर पाऊस बंद झाल्यानंतर आमचे महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्यांचे करतोय आणि लवकरात लवकर ते पंचनामे करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.
चारही विद्यापीठात अनेक महत्वाचे पद रिक्त आहेत, यासाठी काय करताय सरकार?
लोकपद पदक आहे,
पद रिक्त आहेत, पद रिक्त आहेत चारही.
पदं रिक्त आहेत चाळीस, इथं चाळीस टक्केच पदं आहेत आणि तुम्हाला शंभर टक्के त्यांचा रिझल्ट पाहिजे.
त्या शंभर टक्के मी स्वतः का आपण आम्ही आढावा घेतलेला आहे. या बाबतीमध्ये येणाऱ्या महिन्या पंधरा दिवसात योग्य ती कारवाई केली जाईल.
सर, रविकांत तुपकर आणि बच्चू कडू शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भात आता तोडफोडची भाषा करतायत, काय म्हणतात?
शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे, पण शेवटी तुम्हाला मी सांगतो, शासनाच्या वतीनं आता आम्ही दोघं पण आहे, त्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आम्ही सगळेच मंत्रिमंडळातले सहकारी या अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आम्ही सर्वजण आहोत. आमच्या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे. शेतकरी शंभर टक्के अडचणीत आहे, त्याबद्दल दुमत नाही. या अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याला त्याला हातभार देणं, त्याला सहकार्य करणं ही राज्य शासनाची आमची भूमिका आहे.
तोडफोडची भाषेकडे आपण कसं पाहता?
मी आता कुठल्या भाषेकडे बोलणं, माझी माझी भाषा अशी आहे.
दोन चार मंत्र्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी इशारा दिला आहे. फिरू देणार नाही अशी भाषा फिरू देणार म्हणजे कर्जमाफी.
आता मी ऐका ना, मी ते ते आदरणीय, ते ज्येष्ठ आहेत आमच्या सगळ्यांपेक्षा, त्यांच्या मोठ्या माणसाबद्दल मी जास्त काय बोलू शकत नाही.
सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने राहते. सरकारने नेहमी शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घेतलेला आहे आणि ही बाब त्यांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. कधीही आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं नाही. एकदा एखादा विकास काम थांबवू, परंतु शेतकऱ्याला योग्य ती मदत करू.
सर, आताच आपल्याला एक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता.
राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या
युरियाच्या शॉर्टेजच्या बाबतीमध्ये केंद्र केंद्राकडे आमचा पाठपुरावा चालू आहे, लवकरच पॉझिटिव्ह निर्णय होईल.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिंतन बैठकीमध्ये प्रफुल्ल पटेल यांनी असं म्हटलं आहे राष्ट्रवादीच्या पालकमंत्र्यांना की पर्यटनासाठी या विदर्भात येऊ नका, असा इशारा त्यांनी दिला आहे.
सर, कापूस खरेदी संदर्भात काय पावलं उचललं?
शंभर टक्के प्रफुल्ल पटेलभाई ज्येष्ठ नेते, त्यांचं म्हणणं बरोबर की विदर्भाच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये सर्वच पालकमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या जिल्ह्याचे दौरे केले पाहिजे. तिथं शेतकऱ्यांच्या बांधावर त्या अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सहकार्य मदत केली पाहिजे. त्यामुळे निश्चित प्रकारे प्रफुल्ल बाईंनी जी आम्हाला एक सूचना केलेली, त्यांनी काही केली नाही, सगळंच पालकमंत्र्यांना सूचना केलेली आहे.
सर, खासदार साहेबांनी सर खासदार साहेबांनी काय सूचना दिलेल्या आहेत, त्याकडे आपण कसं पाहता?
सर, आताच एका अ, शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता आपल्याला.
शंभर टक्के खासदार साहेबांनी सूचना मी भाषणामध्ये सांगितली, त्याची आम्ही नोंद घेतलेली. खासदार साहेबांनी खूप मौलिक सूचना केलेल्या आहेत, निश्चित भविष्य काळामध्ये त्याचा उपयोग होईल.
सर, प्रकल्पग्रस्तांचा पंचवीस वर्षापासून इथं जे नियुक्त्या झालेल्या नाही आहेत, शेवटी विद्यापीठाला एका शपथपत्रात म्हणावं लागलं की आडमुठी भूमिका सरकार घेत आहे.
ऊसाचा
हा प्रश्न मामा कधी निकाली निघणार आहे आमच्या इथल्या प्रकल्पग्रस्तांचा?
पन्नास टक्के आरक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार विद्यापीठासाठी झाला होता. तो एक स्पेशल निर्णय झालेला आहे आणि जे पद भरण्यात येईल त्या पद भरताना योग्य तो विचार त्या संदर्भात करू.
चल,
सर, ऊसाच्या संदर्भात एफ आर पी दोन टप्प्यात दिला जाणार आहे, त्या संदर्भात Raju shettye यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. दोन टप्प्यात एफ आर पी
तर ते राजू शेट्टींनी काय भूमिका घेतलेली मला माहित नाही, पण निश्चित प्रकारे राजू शेट्टी साहेबांच्या बाबतीत त्यांचं जे म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या बाजूत, ऐक, त्यांच्या बाजूत त्यांचं म्हणणं जे आहे की शेतकऱ्यांना एका वेळेस ऊसाचा तो भाव मिळावा, एफ आर पी मिळावी, त्या बाबतीमध्ये शासन योग्य तो विचार करेल.
ते एका टप्प्यात द्या.
एक शेवटचा महत्वाचा प्रश्न आहे, हे जे जंगली जनावर आहे शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास आहे, रानडुकरांना मारण्याच्या परवानग्या काही शेतकरी म्हणतात की आम्हाला द्या सरकारने द्या, तर काय धोरण काय असेल?
माम.
त्या संदर्भामध्ये आम्ही एक नवीन धोरण करत आहोत, वन संवर्धन धोरण, आणि शेतकऱ्याला वेगवेगळ्या पद्धतीने कटांग बांबूच्या माध्यमातून कसं फेन्सिंग देता येईल. परवाच बांबू परिषद झाली आणि शेतकऱ्यांच्या शेतपिकामध्ये त्यांना आर्थिक मदत देऊन कशा पद्धतीने कन्झर्वेशन कन्झर्व्हन्सीची पॉलिसी करता येईल ती नवीन पॉलिसी विचाराधीन आहे, लवकरच ते जाहीर करण्यात येईल.